डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते चार तोळे सोनं आणि पाण्याची मोटार फिर्यादीला परत दिली गेली आहे. एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकाला परत दिल्यामुळं राहुरी पोलिसांचं कौतुक होत आहे. फिर्यादी स्वाती अशोक गाडे, राहणार कणगर, तालुका राहुरी यांनी एकोणावीस जुलैला त्यांच्या राहते घरी चोरी झाल्याबद्दल गुन्हा दाखल केला होता. तर या गुन्ह्याचा पुढील तपास करत असताना या गुन्ह्यातील एक लाख रुपये किमतीचे चार तोळे वजनाचे सोन्याचे गंठण मिळून आले. तर फिर्यादींना राहुरी पोलीस स्टेशनला समक्ष बोलावून हा मुद्देमाल उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते परत दिला गेलाय. तर तोडमल, तालुका राहुरी यांना त्यांची एक वर्षापूर्वी चोरीला गेलेली पाण्याची मोटार तपासी अधिकारी तुळशीराम गीते यांनी आरोपीकडून जप्त करून ती देखील न्यायालयाच्या आदेशानं परत दिली गेली आहे. यावेळी तोडमल यांनी राहुरी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करत मोटार परत मिळाल्याचा आनंद व्यक्त केलाय.
आज रोजी माननीय S D P O Shri Basavaraj Shivpuje साहेब यांच्या हस्ते शेतकऱ्याची पानबुडी मोटर जी वेगळ्या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली होती ती संबंधित शेतकऱ्याला परत केली. तसेच एका गुन्ह्यामधील चार तोळे सोनं ज्याचं त्यावेळीची बाजारभावातील किंमत एक लाख रुपये होती तेही संबंधित फिर्यादी यांना परत केलं.
सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.